नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात एम एन मराठी. जनतेचा कौल सरकारविरोधी, पण ईव्हीएम घोटाळ्याची भीती, शरद पवार यांनी केली शंका उपस्थित. पन्नास टक्के कागदी मतपत्रांची मोजणी करावी, तेवीस विरोधी पक्षांनी केली मागणी. तर मोदी सरकारकडून लोकतांत्रिक संस्थांचा गैरवापर, चंद्रबाबू नायडू यांनी केलाय आरोप. मी अनेक मतदारसंघामध्ये फिरलो, लोकांमध्ये सरकारविरोधी लाट आहे, पण ईव्हीएममध्ये फेरफार करून मतदान प्रक्रियेवर परिणाम केला जाऊ शकतो किंवा ईव्हीएममध्ये गडबड केली जाऊ शकते अशी शंका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपस्थित केली आहे. मंगळवारी मुंबईत शरद पवार यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. या संयुक्त पत्रकार परिषदेत चंद्रबाबू नायडू, सुशीलकुमार शिंदे, प्रफुल्ल पटेल आदींसह आप, तृणमूल काँग्रेस, डीएमके, सीपीएम, सीपीआय या पक्षांचे नेते उपस्थित होते. दरम्यान व्हीव्हीपॅटच्या पन्नास टक्के कागदी मतपत्रांची मोजणी करावी अशी मागणी पुन्हा एकदा तेवीस विरोधी पक्षांनी केली असल्याची माहिती आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी पत्रकार परिषदेत दिली. देश वाचवा लोकशाही वाचवा या विषयाचे प्रेझेंटेशन चंद्रबाबू नायडू यांच्याकडून यावेळी करण्यात आले. तसेच मोदी सरकार, ईडी, आयकर विभाग, सीबीआय आणि रिझर्व्ह बँक या संस्थांचा गैरवापर करत असल्याचा हल्लाही त्यांनी चढवला आहे. निवडणूक आयोग देखील याला अपवाद नसल्याचे चंद्रबाबू नायडू म्हणाले. रशियातील काही मंडळी ईव्हीएम हॅक करण्यात माहीर असून करोडो रुपयांच्या मोबदल्यात ते निवडणूक जिंकून देण्याच्या ग्वाही देतात अशी धक्कादायक माहिती यावेळी नायडू यांनी दिली. आयकर विभागाकडून विरोधी पक्षांना टार्गेट केले जात आहे. निवडणूक आयोगाच्या ईव्हीएम मशीनबरोबर छेडछाड होत आहे. आम्ही मागच्या अनेक दिवसापासून ईव्हीएम मशीन प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. आमच्या निदर्शनास आले आहे की ईव्हीएम मशीन मॅनिप्युलेट केली जाऊ शकते. एकशे एक्क्याण्णव देशांपैकी फक्त अठरा देशांनी ईव्हीएम यंत्रणा वापरली आहे. यातील अनेक देश विकसनशील देशात मोडतात. बॅलेटिंग पॉईंट, व्हीव्हीपॅट आणि कंट्रोल युनिट असे तीन डिव्हाइस सध्या मतदानासाठी वापरले जात असल्याचे नायडू यांनी सांगितले. व्हीव्हीपॅटसाठी नऊ हजार कोटींचा खर्च करण्यात आला आहे. पोलिंग ऑफिसर आणि पोलिंग बूथवरील कर्मचारी हे तांत्रिकदृष्ट्या विकसित नाहीत. शिवाय ईव्हीएम मशीनचे ऑडिट करणारे कुणीही तज्ज्ञ नाही. फक्त पाच वर्षात एकदा वापरण्यासाठी लोकांच्या पैशातून नऊ हजार कोटी खर्च केले असल्याचे ते म्हणाले. निवडणूक आयोगाने किमान पन्नास टक्के व्हीव्हीपॅटच्या स्लिप चेक कराव्यात असेही नायडू म्हणाले. मोदी सरकारच्या काळात देशाची अर्थव्यवस्था मोडकळीस आली आहे. कृषी क्षेत्राचे नुकसान झाले आहे. देशभरातील शेतकरी या सरकारला कंटाळला आहे.
युवकांना रोजगार नाही, उद्योजक कंटाळलेले आहेत, महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या करत आहेत. एखाद्या राजकीय पुढाऱ्याने जर आवाज उचलला तर त्याच्या घरी ईडी किंवा आयकर विभाग धाड टाकतो. तीच अवस्था सनदी अधिकाऱ्यांचीही आहे असा आरोपही नायडू यांनी केला आहे. ईव्हीएमवर आता मोठमोठे दिग्गज नेतेही शंका उपस्थित करत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोग कोणते पाऊल उचलते याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. आतापर्यंत इतकेच. आपण पाहत राहा एम एन मराठी. धन्यवाद.